चला श्री विठ्ठल मंडळी, आज एकादशी हरिदिनी आणि काल माझी माऊली समाधीस्थ झालेली आहेत, मंदिरात पोचलेली आहे आणि फार इकडल्या लोकांना आनंद झालेला आहे का माऊली आली. पण आता खरं सांगू, आता आपल्याला जड जाणार आहे. एवढा दिवस आम्ही माऊलींसोबत होतो, आता आम्हाला जायचं आहे घरी. म्हणजे आजचा कीर्तन ऐकणं, थोडं आळंदीत भेटीगाठी घेणं आणि परत घरी निघून जाणं. नाही वाटत. एवढे दिवस आपण राहिलो काय माऊलींच्या सानिध्यात आणि अचानक आता घरी जायचं बोलल्यावर थोडा वरखाली होते.
थोडासा दिवस कालचा चांगला होता, थोडासा उदास गेला.
म्हणजे आज किती केलं तरी आळंदीतून पाय नाही निघणार.
पाय लवकर निघणार नाही आळंदीतून घरी जायला.
आपल्याला 100% कमी 8-9 इथंच वाजणार.
इथंच असतं, मला माहिती आहे ते. आपलं काही झालं तरी आळंदी काय आपल्याला लवकर सुटत नाही. तर चला आता जाऊ आपण कीर्तन ऐकू. छोट्या कदम माऊलींचं कीर्तन असतं आता, पत्रिका प्रकरणावर कीर्तन असतं आणि तेवढं कीर्तन ऐकल्यावर जरा पताका वगैरे घ्यायचेत आपल्याला, कायमच्या पताका घ्यायच्या आता आपल्याला. त्या पताका घ्यायच्या आणि मग बघू पुढं. चला श्री विठ्ठल, नंतर बघू काय करायचं काय. श्री विठ्ठल.
घेता तुकाचे जीवन करी जीवित्व अंग हे पूर्ण ब्रह्म उदर भरण नव्हे जाणिजे यज्ञ कर्म. बोला पुंडलिक हरी.
श्री विठ्ठल. श्री विठ्ठल म्हात्रे माऊली. श्री विठ्ठल. माऊलींचा कीर्तन झाला. आदरणीय पुरुषोत्तम दादा पाटील यांच्या इथं स्वानंद सुखाने सुखनिवासी स्वामी महाराज यांच्या इथं काय गोड प्रकरण आपल्याला दरवर्षी इथं ऐकायला भेटतं, बाकी महाराष्ट्रात कुठं ऐकायला भेटत नाही. आणि नंतर फराळाच्या पंक्ती पडल्या, आम्ही चाललेलो पण अति आग्रह आमच्या दादाने आम्हाला आग्रह केला, जेवूच घातला, आपला फराळ करायलाच लावला. नाही, फराळ केल्याशिवाय तुम्ही जायचंच नाही. त्याने आम्ही फराळ केला बरं का. धन्यवाद. चला श्री विठ्ठल. चला.
बघू आता, मला ते आम्ही शक्यतो भेटत नाही हो ना. हो, जरा आनंदाचे काय पाय निघतात का लगेच मग.
पांडुरंग पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय.
श्री विठ्ठल मंडळी.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. आज आपण पहिल्यांदाच पताका घेतलेल्या आहेत आणि या कायमस्वरूपी घेतलेल्या आता. पण या पताका का घ्याव्या, यांची पूजा अर्चा कशी असते, आमचे म्हात्रे माऊली सांगतीलच आणि त्या नियमानेच आम्ही वागू. श्री विठ्ठल. माऊली, माऊली जरा सांग.
रामकृष्ण हरी. माझ्या जीवीची आवडी पंढरपुराने हिंगुडी. ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी आपल्या खांद्यावर पताका घेतली आणि पूर्ण वैष्णवांना एकत्र करून पंढरीचा सोहळा काढला. म्हणून वारकऱ्याच्या खांद्यावर पताका असली पाहिजे. उंच पताका झळकती किंवा झळकती पताका गरुड टकी म्हणे तो का.
उंच पताका.
आपल्या वारकऱ्याचं निशाण म्हणजे पताका आहे. म्हणून प्रत्येकाच्या वारकऱ्याच्या खांद्यावर पताका असलीच पाहिजे. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. यांची पूजेबद्दल काही सांगता आम्हाला?
रोज सकाळी उठल्या उठल्या अगोदर पताकाची पूजा, पताकाला गंध लावला पाहिजे. पताकाला नैवेद्य दाखवल्याशिवाय वारकऱ्यांनी अन्न पाणी ग्रहण करू नये. असा वारकऱ्याचा नियम आहे.
चला, श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला श्री विठ्ठल, जय हरी. चला तर अशा प्रकारे आता ही पताका म्हणजे आपलं जीवन झालेलं आहे. आता हिला कायमस्वरूपी सांभाळणं, हिचं जतन करणं आणि संस्कृती सांभाळणं हे आपल्या वारकऱ्याचं काम आहे आणि ते आम्ही यंदाच्या वर्षी घेतलेले आहेत बरं का. हां, आणि खरंच खूप आनंद होत आहे. आज आम्ही पताका घेतल्या, एवढ्या वर्ष नव्हता घेतल्या कारण की अज्ञानी असो आम्ही, आमच्या डोक्यात. आता मात्र ज्ञानोबारायांनी मायेचा पाझर आमच्या हृदयामध्ये फोडला का चला पताका घेतल्या पाहिजे यंदा आम्हाला वाटलं काय माऊली, आणि यंदा आम्ही पताका घेतल्या. चला श्री विठ्ठल.
नर्मदा.
10 इंचाने जास्त.
नियम पण सांगा.
नियम सांगा आम्हाला.
नियम सांगायचा.
डोळ्यापाशी पाच ठिकाणी गंध लावायची. बस खाली बस. आता डोळा पाहायचा, डोळा, हा डोळा आहे, हे डोळे पांडुरंग आपला. सगळं लावायचं पाच ठिकाणी, तुळस बिळस, नैवेद्य नैवेद्य असं सकाळचं वारीला येताना घेऊन येत फक्त एकदा पाण्यातून काढा त्याला, तर त्याला खळे आहे. देवघरात ठेवायची. असं पताकाची पूजा आहे. महिना वारकरी लोक.
मला माधव बाबा माऊली.
मी आता प्रयागराजला जाऊन आलो पाहिजे. असू द्यावं. आम्ही नाही तुम्ही कोणी करायचं, बरोबर ठेवतो खाली. चला श्री विठ्ठल मंडळी, आणि अशा प्रकारे आता आपण निघालेलो आहोत घरी जायला. सारथी, आपण कुठे चाललो? घरी ना आता? इथं बघ, श्री विठ्ठल बोल. चला घरी, चला चला. तू कोण मला घ्यायला आलीस? तू मला घ्यायला आलीस? मग सांग पप्पाला घ्यायला आलीस म्हणून. बोल, ती जाऊ दे, तू बोल.
श्री विठ्ठल. आम्ही पप्पाला घ्यायला आले कारण की पप्पा आता पंढरपुरावरून आळंदीवर
आळंदीला चला.
आळंदीला चालू झाले.
हो का, ठीक आहे. चला श्री विठ्ठल. आता आपला परतीचा प्रवास चालू झालेला आहे घरचा. खूप मजा आली वारीला जाऊन, जाणं येणं, काल्याला थांबलो. खरंच खूप वारीच्या आठवणी घेऊन घरी चालले. वास्तविक घरी गेल्यानंतर आता करमणार नाही 4-5 दिवस. ते टाळ कानात वाजत राहतील, रात्रीचं उठणं, हां कधी उठायचं, चला माऊली निघाली तर माऊलींचा करणार, तेच सर्व रात्रभर आता ऐकायला येईल घरी गेल्यानंतर. आता काय, चला काला येत अस्मै नमः. आणि अशा प्रकारे आपली वारी खूप सुख रूपाने आपली पार पडलेली आहे. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल माऊली, श्री विठ्ठल. आपण घरी चाललेलोच आहोत. हिला पकड का. आपण घरी चाललेलो आहोत. तत्पूर्वी जाता जाता एक गोष्ट दिसली आणि ती तुम्हाला मला दाखवूशी वाटली, कारण की ते आपल्या वारीच्या रिलेटेड म्हणजे वारीच्या जवळची गोष्ट आहे. ती शेवटची गोष्ट म्हणजे वारी झाल्यानंतर ती विनेकरांची हजेरी होतात बघा. हजेरी झाल्यानंतर हजेरी मारुतीच्या मंदिरात त्या प्रत्येक विनेकऱ्याला प्रत्येक दिंडी नंबरचा नारळ दिला जातो संस्थांकडून. त्या हजेरी मारुतीला आता पालखी आलेली आहे आणि प्रत्येक विनेकऱ्याला विनेकरी जातो ना आपल्या दिंडीचा नारळ घेऊन येत असतो. अशा प्रकारे विनेकऱ्यांना नारळ इथं भेटतं. हा मानाचा नारळ असतो, तो नारळ विनेकऱ्यांना भेटत असतो. चला श्री विठ्ठल. आता जस्ट बाळाराम कांबेकर यांचं नाव येऊन गेला. श्री विठ्ठल. भेटला का नारळ? हो माऊली, नारळ घेतला का? चला, नवी मुंबई कोपरखैरणे दिंडी क्रमांक 188 यांचा मानाचा नारळ आपले धर्मेश माऊली घेऊन गेलेले आहेत. वा, फार छान महाराज. कसं वाटलं नारळ घ्यायला गेलते?
माझी पिशवी नाही भेटत.
खूप आनंद झाला. खूप खूप आनंद झाला आणि
अनुभव पण भेटला ना, कसं नावं घेतात, कशी नावं घेतात, काय का. आता विलास तांडेलचं नाव आता गेलं माहिती आहे का, आता ऐकलं मी. चला श्री विठ्ठल. मग मानाचे नारळ भेटलेले आहेत. चला काकांना आपण नारळ देऊया. चला श्री विठ्ठल.
द्या त्यांच्या.
द्या.
माऊल्या घ्या.
पोचवा.
चला श्री विठ्ठल मंडळी, म्हणा श्री विठ्ठल. चला, अशा प्रकारे आता आपण आपल्या गाडीत बसलेलो आहोत, म्हणजे आपल्या गरुडामध्ये आरूढ झालेलो आहोत. आणि खरंच सांगू का दुःख होतंय, आळंदीतून निघताना वारी संपली, आता घरी गेल्यानंतर टेन्शन. इथं वारीला होतो तर बरं होतं. असून दे चला. आणि खरंच वारी संपली, पण संपदा सोहळा नवडे मनाला लागला टकळा पंढरीचा. असू द्या चला, सर्व काही बघावं लागतं. आणि आपण आपल्या अलंकापुरीला आज सोडून चाललेलो आहोत. आपण तुम्ही म्हणणार अहो एकादशीला कुठं जात असतात काय? महाराज तसं नाही, ते उद्या नामदेव महाराजांची पुण्यतिथी आहे, तर त्यानिमित्तानं आम्ही नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ह्या उपक्रमाअंतर्गत आम्ही कार्यक्रम दरवर्षी करत असतो. तर त्या कार्यक्रमासाठी आज आम्ही चाललो नाही तर आम्ही उद्याच गेलो असतो. तर तत्पूर्वी आपला आळंदीचा माझ्या इंद्रायणी मातेचा दर्शन करून घ्या. बघा इंद्रायणी माता कशी खळखळ खळखळ वाहते.
इंद्रायणी माते की माऊली ज्ञानेश्वर महाराज की गुरु तुकाराम महाराज की इंद्रायणी माते की
जय. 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 चला तरी अशा पद्धतीने आम्ही निघालेलो आहोत आणि आपल्या आणखीन एक गाडी आपल्या मागून येत आहे. चला मला श्री विठ्ठल. चला आपली गाडी येते, तिला दाखवते फक्त. चला श्री विठ्ठल मंडळी, अलंकापुरीला सोडून चालले आहोत. चला श्री विठ्ठल. काय पाणी आहे धरणाला, जबरदस्त, सुपर. आम्ही या धरणावरून पलीकडे उड्या मारायचो, अलीकडे उड्या मारायचो. हा ज्ञानदा, दोन्ही साईडला उड्या मारायचो आम्ही. खूप सुंदर असा धरण भरलेला आहे आणि सर्व पालवी सुद्धा निघून गेलेली आहे. खूप छान अशी आपल्या नदीचं पात्र स्वच्छ झालेलं आहे वारकऱ्यांसाठी. आता पुन्हा एकच प्रार्थना करतो पालिकेला, का हे घाण होऊन देऊ नका. चला श्री विठ्ठल.
प्रल्हादी बिंबला,
उद्धवा लागला कृष्ण दाता,
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ,
सर्वत्र दुर्लभ विरला जाणे,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा,
पुण्याची गणना कोण करी,
विष्णू विना जप व्यर्थ त्याचे ज्ञान,
रामकृष्ण मन नाही जाते,
उपजोनी करंटा नेने अद्वैत वाटा,
रामकृष्ण पैठा कैसा होय,
द्वैताची जाणणी गुरुविना ज्ञान,
त्या कैसे कीर्तन घडेल नामे,
ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान,
नाम पाठ मौन प्रपंचाचे,
हरिमुखे.
म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी. हा.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम.
वा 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 वा.
वसंत गडकर.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. वा वा महाराज, खूप छान. वा.
बोला पुढे.
टाळ्या टाळ्या. वा, खूप छान, खूप छान. चला, मना पुढचं आवर्तन म्हात्रे माऊली. महिला मंडळ का?
निघ कवा हरिपाठाला.
हा.
त्याचा कवा आवाज नाही निघा हरिपाठाला.
ज्ञानदादा.
हा.
हे काढ आवाज.
घे मनीषा.
नाही बोला तुम्ही, मी तुमच्या मागची, तुमच्या मागची बोला.
त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी.
चित्त नाही.
नाही नामी तरी ते व्यर्थ.
नामासी.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. या या, स्वागत आहे, स्वागत आहे. चला.
सगळ्यांचा.
हो हो. चला, श्री विठ्ठल म्हणा, श्री विठ्ठल. अशा प्रकारे आम्ही पहिले वहिनीला बनवलेला, महाराज आले नाही, आम्हीच पुढं आलतो. पण महाराजांना आम्ही मागं ठेवलेला मुद्दाम. बघू वहिनीचं काय मत आहे. पण असू द्या, वहिनीच्या चेहऱ्यावर एकदमच आनंद झालेला आहे महाराज आलेत म्हणून. आमची पूजा कशाला पाहिजे?
तुझे
बघ, टिकी लावा घ्या, असू द्या. श्री विठ्ठल.
फोटो कोण नाही?
घ्या महाराज. पांडू कलर. श्री विठ्ठल.
हे फुल वारकरियन.
जा जा जा. ए, जा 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 जा. जा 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 जा. फोन ठेव.
व्हिडिओ ना फोटो टाकायचा स्टेटस.
हे लवकर चल.
जा पाणी लेकर. माऊली, पाणी आणलं वरती.
ओय ओय ओय, पाणी पाहिजे त्या पत्र्याला उभं राहू.
ते हसतं. हसतं का?
आता कुत्रा
दीदी काय बोलली माहिती आहे का? दीदी काय बोलली? भैया बोलतो कमी नाही झाला भैया.
चला श्री विठ्ठल मंडळी, आणि अशा प्रकारे आपण पोहोचलेलो आहोत नवी मुंबई या ठिकाणी, म्हणजे आपल्या घरी, आपल्या शहरात. आणि आपण आलेलो आहोत कोपरखैरणे या गावात. आमचे ज्ञानराज महाराज म्हात्रे, पहिले यांना सोडायचं काम आहे, मग त्यांच्याकडे थोडा फराळ होईल आणि मग लगेच आपण आपल्या घरी जाऊ. हे आमचे ज्ञानराज महाराज आले आहे. महाराज, तुम्हाला सुखरूप तुमच्या घरी पोहोचवलं का?
धन्यवाद. श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. पांडू कलर कसा आहे?
श्री विठ्ठल. आता एक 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 माणूस सोडत सोडत आम्ही घरी जाणार आहे. आणि अशा प्रकारे प्रत्येकाच्या वळकट्या देऊन प्रत्येकाला एक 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 घरी सोडून मग शेवटी आमचा नंबर. चला श्री विठ्ठल. खाली कर, दरवाजा खोल, जय दरवाजा खोल. या बाहेर श्री विठ्ठल. आदिनाथ गुरुजी या बाहेर या. अरे या या या. अरे शेवटची भेट आहे, या जरा. काच नाही कॉलत ती ये. गाडी बेसले बेसले घराने पोचले. ये पांडू ये.
श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल मंडळी, श्री विठ्ठल. आदिनाथ इकडे पुढे बाळा. काय बोलता आता? चला आपली आता इथून ताटातूट होत आहे.
हो, टाटा.
वारीत आपण लय मजा केली आहे की नाही? हा, तसं तुझ्याकडून चुकी झाली असेल, मी तुला माफ केलेलं आहे. आणि मस्तपैकी घरी जा आणि मस्त परमार्थाची गोडी घे. वारकरी चालली बसाव.
हो.
हा, चला श्री विठ्ठल, निघूया.
नक्कीच.
चला वहिनी, चला श्री विठ्ठल. बच्चे चला दीपुना.
चला श्री विठ्ठल.
चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. बाव चल बाय. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. पांडूला दिला ना. चला आता अशा प्रकारे ही शेवटची बॅच आपण सोडलेली आहे. आमचे सर्व वारकरी जो तो आपापल्या घरी. आता मी मात्र आता माझ्या घरी चाललेलो आहे. मी तुम्हाला मग कशीच म्हटलं, मला एक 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 माणसाला सोडून जावं लागतं. तरी सगळी माणसं चालल्यात, <laughs> लय दुःख होतंय. <laughs> असं दे, चला चला बाय बाय श्री विठ्ठल. चला चला घरी जाऊन भेटतो. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल मंडळी. तरी आजारी असल्यामुळे बाकीच्या व्हिडिओ मला टाकता आल्या नाही. मी त्या दिवशी घरी आलो एकादशीला रात्री आणि लगेच द्वादशीला 12 वाजता हजर दवाखान्यात. आणि आपल्या पोटातून अशा प्रकारे 18 खडे काढण्यात आलेले आहेत. आणि 18 खडे काढले, आता जरा बरं वाटते. आता शक्यतो मी उद्या किंवा परवा बघू, आठवणी व्हिडिओ टाकेन. याच्यासाठी क्षमा असावी का व्हिडिओ लेट पडल्या. आळंदी ते पुणे, पुणे ते आळंदी फार महत्त्वाची व्हिडिओ होती, कारण की माऊलींचं येणंसुद्धा होतं, तुकोबारायांचं येणं होतं. पण थोडा असू द्या, समजून घ्या. चला श्री विठ्ठल.